तर खूप दिवसांपासून मला हा ड्रॉवर जो आहे तो क्लीन करायचा होता, कारण बऱ्याच दिवसापासून सगळ्या गोष्टी मी असंच ह्याच्यामध्ये रचत चाललेली आहे आणि त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी ह्याच्यामध्ये जमा झाल्यात. लगेच लगेच लागणाऱ्या जसं की चावी वगैरे, चार्जर, ह्या सगळ्या गोष्टी मी इथं ठेवत असते, पण अननेसेसरी ज्या गोष्टी आहेत त्या पण इथं साठत चाललेल्या आहेत. त्याच्यानंतर इथं जे आहे ते माझं सगळं शूटचं सामान आहे आणि इथं सगळे बॉक्सेस वगैरे आहेत. या सगळ्या अननेसेसरी गोष्टी आहेत त्या मला डिस्कार्ड करायच्या आहेत. आता या अननेसेसरी ज्या गोष्टी आहेत त्यासाठी मी एक बॅग घेतलेली आहे आणि त्या गोष्टी मी या सगळ्यात टाकणार आहे ज्या मला नको आहेत आत्ता, कारण खूप साऱ्या गोष्टी याच्यामध्ये अशा आहेत या ड्रॉवरमध्ये की मला नको आहेत, त्या मी डिस्कार्ड करण्यासाठी ही बॅग घेतलेली आहे, म्हणजे मला लगेचच यामध्ये सगळ्या गोष्टी टाकता येतील. Hey, very good morning to all. तर खूप दिवसांपासनं मी ठरवत होते की हा ड्रॉवर क्लीन करायचा, कारण बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये रचत गेलेल्या आहेत आणि आपण जसं त्यात रचत जाऊ, म्हणजे जर लक्षच नाही दिलं त्या गोष्टींकडं तर आपण त्यात म्हणजे आपण करतच जातो. तसंच माझी काही सिच्युएशन झाली आहे, बऱ्याच दिवसापासून मी या गोष्टींकडे लक्ष दिलेलं नाहीये. म्हटलं आज हा पहिला क्लीन करू आणि बाकीची जी कामं आहेत ते परत करू. तर त्यासाठी मी ह्याच्यामध्ये मोस्टली आहे ना सगळे चार्जर जे आहेत ते खूप साठलेले आहेत, म्हणजे जे काही चार्जर असतील ते मी ह्याच्यातच ह्याच्यातच टाकत गेलेली आहे. तर हे वायर्स वगैरे आहेत ते मी एका ह्याच्यामध्ये पहिला ठेवून देईन, कारण खूप सारे वायर्स ह्याच्यामध्ये साठलेत आणि भरपूर वायर्स आहेत बापरे. तर ह्या सगळ्या वायर मी पहिला एकत्र करते. आपण कसं करतो की बाहेरून आल्यानंतर ज्या काही वायर्स आहेत, म्हणजे मी आम्ही तरी असं करतो की अगस्त्यच्या खेळण्याचे, टॉयचे वगैरे जे काही चार्जेस वगैरे आहेत ते आम्ही इथंच ठेवत जातो, त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी इथं साठत गेलेल्या आहेत आणि भरपूर वायर्स वगैरे साठलेत. थोडं जरी लक्ष दिलं नाही तर ह्या गोष्टी खूप म्हणजे साठत जातात, रचत जातात. अगस्त्य पण बऱ्याच वेळा, कारण सगळ्या ड्रॉवरमध्ये त्याच्या आता हात वगैरे सुद्धा पोहोचायला लागलेत, त्याच्यामुळं हे सगळं हे सगळे तुटलेलं वगैरे त्यांनी परत त्याच्यामध्ये ठेवले. ज्या ज्या गोष्टी नको आहेत त्या मला पहिल्यांदा डिस्कार्ड करून टाकायच्या आहेत खूप साऱ्या, कारण खूप म्हणजे खूपच साऱ्या गोष्टी याच्यामध्ये साठलेल्या आहेत. हे जसं की त्याचं डस्टर आहे, मार्कर आहे, त्याच्याकडे जो बोर्ड आहे त्याचं सगळं त्यांनी ह्याच्यातच ठेवलंय.
आणि हा माझा एक ट्रायपॉड आहे, तो सुद्धा तो कधी कधी घेत असतो. मला याच्यासाठी आता एक वेगळी जागा शोधायची आहे. या अनवॉन्टेड गोष्टी आहेत त्या मी सगळ्या ह्या बॅगमध्ये टाकून देते. अजून एक ह्याच्यासाठी एक बॅग आणते. अं, म्हणजे मी आपण जे ऑनलाईन शॉपिंग करतो त्याच्याबरोबर खूप साऱ्या आपल्याला बॅग मिळतात, त्या मी असं साठवून ठेवत असते की असे म्हणजे जे काही गोष्टी असतील असतील ना त्या स्टोअर वगैरे करायला. अजून काय काय आहे, मास्क वगैरे बाहेर जाताना आम्ही डायरेक्टली इथंच ठेवतो, ते सुद्धा ह्याच्यातच सगळं साठलंय. खूप साऱ्या गोष्टी मिक्स मिक्स झालेल्या आहेत, जसं की ह्या चिकटपट्ट्या, विक्स वगैरे सगळं सगळं मिक्स झालेलं आहे. मला वाटतंय मला हे सगळं पहिला आधी काढून घ्यायला पाहिजे. डोंगल, हेडफोन्स, भरपूर गोष्टी यामध्ये साठलेल्या आहेत. मला आता एखाद्या गोष्टीचं ज्यावेळी क्लिनिंग करायला घेतो त्यावेळेस कसं करायचं की आपल्याला एक डिस्कार्ड करण्यासाठी बॅग सोबत ठेवायची आणि त्याच्यामुळं काय होतंय की आपल्याला म्हणजे आपलं फ्लोअर पण क्लीन राहील आणि आपल्याला त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत डिस्कार्ड करायच्या आहेत त्या पर्टिक्युलर एका बॅगमध्ये राहतील आपण ती आणि ती बॅग आपण तशीच कचऱ्यामध्ये टाकू शकतो. तर असं घेतलंय त्याच्यामुळं मला सगळ्या गोष्टी ह्या डिस्कार्ड करायला सुद्धा खूप इझी जाते, कारण भरपूर अशा गोष्टी आहेत. मी एक एक ड्रॉवरच क्लीन करायला घेणार आहे, कारण तिन्ही ड्रॉवरमध्ये म्हणजे ह्या ड्रॉवरमध्ये जास्त सगळं सामान आहे, बाकीच्या दोन ड्रॉवरमध्ये इतकं नाही आहे. त्यामुळे मी हे पहिला ड्रॉवर क्लीन करायला घेतलंय, कारण याच्यामध्ये चार्जर जे काही असतील तुम्ही छोट्या मोठ्या गोष्टी त्या सगळ्या मी ठेवलेल्या, म्हणजे आपण बाहेर जाताना ज्या लगेच आपल्याला लागतील त्या सगळ्या गोष्टी मी ह्याच्यात ठेवत असते. मला हे मोर पीस खूप आवडतात, मी छान असं त्याला ठेवलेलं, पण अगस्त्यनी खेळायला घेतलं होतं, त्याला सुद्धा हे खूप नवीन वाटत होतं आणि त्याने असेच इकडे तिकडे टाकले होते. मी दोन दिवस झाले याला शोधतीये, पण हे मला आत्ता सापडले. तर आता मी काय करते की ह्याच्यामधून ज्या ज्या गोष्टी काढलेल्या आहेत त्या खूप साऱ्या आहेत आणि त्या मला सेपरेट आउट करायला म्हणजे सगळ्या सेपरेट करायला वेळ लागेल, तर त्यासाठी मी एक बॅग घेते आणि या बॅगमध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ठेवून देते. म्हणजे सगळा ओव्हरऑल कपा म्हणजे जो ड्रॉवर आहे तो छान असा क्लीन करून घेते आणि मग ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ठेवून देते.
पुढच्या ड्रॉवरमध्ये, या ड्रॉवरमध्ये म्हणजे मी आधी मेहंदीचे व्हिडिओज टाकायचे, तर त्यासाठी जे काही लागणारं सामान आहे ते मी याच्यामध्ये ठेवलं होतं.
मी आज माझ्या ड्रॉवरची क्लिनिंग थोड्या वेगळ्या पद्धतीने केली. मी सगळं म्हणजे सगळंच ड्रॉवरमधलं एकदम नाही काढलं, एक एक कप्पा काढला, जेणेकरून मला काम करताना छान वाटेल. जर मी सगळं एकदमच काढलं तर मी ते सगळा पसारा वगैरे बघून किंवा काम बघूनच आपल्याला कंटाळा येतो आणि नंतर छोटी मुलं घरात असल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतीलच असं नाही. त्यामुळं जर मध्ये मध्ये ब्रेकसुद्धा मिळेल. त्यामुळं मी काय करते की अशा गोष्टी थोड्या थोड्या करून करत असते कंप्लीट. तर त्यामुळं मी काय केलं, एक एक कप्पा काढत गेले. सगळ्यात आधी पर्टिक्युलर एक कप्पा मी सिलेक्ट केला, त्यातलं सगळं सामान बाहेर काढलं, तो कप्पा छान नीट पुसून घेतला, त्यातली धूळ वगैरे सगळी साफ करून घेतली आणि तो एक कप्पा पूर्ण झाल्यावर मगच मी दुसरा कप्पा काढायला घेतला. त्यातलं सगळं सामान काढलं, तोसुद्धा छान नीट पुसून घेतला. असं एक एक करून काढल्यामुळं मला माझं जे काम आहे ड्रॉवर क्लिनिंगचं ते खूप सोपं वाटायला लागलं. ड्रॉवर जरी मोठा असला तरी मी छोटा एक एक भाग क्लीन करायला घेतला, त्यामुळं मला जास्त असं लोड वाटत नव्हता. आणि क्लिनिंग करताना मला जिथे जिथे कपाटाच्या अवतीभोवती धूळ दिसत होती ती मी लगेचच साफ करत होते. काही गोष्टी आपल्याकडून दुर्लक्ष म्हणजे काही गोष्टी आपण दुर्लक्ष करत असतो, जसं की कप कोपरे, ड्रॉवर्सच्या बाजू. पण आज मी जे जे दिसत होतं ते लगेच क्लीन करून घेत होते. आता मी सगळे ड्रॉवर आतून बाहेरून छान नीट पुसून घेतले होते, वेट वाईपनी क्लीन करून घेतले. सगळं थोडंसं ओलसर होतं, त्यामुळं मी सगळे ड्रॉवर जे आहे ते थोड्या वेळासाठी ओपन करून ठेवले, जेणेकरून ते नीट छान असे कोरडे होतील. तोपर्यंत तोपर्यंत मी ड्रॉवरमधलं सामान एक एक करून क कप्प्यानुसार वेगवेगळं सॉर्ट आउट करून ठेवत होते. एका कप्प्यातलं सामान एका बाजूला, दुसऱ्या कप्प्यातलं सामान दुसरं दुसऱ्या बाजूला, असं सगळं सॉर्ट आउट करून ठेवत होते. त्यानंतर मग मी हळूहळू ठरवत गेले की मला कुठलं सामान ठेवायचं आहे आणि कुठलं सामान डिस्कार्ड करायचं आहे.
या सगळ्या ड्रॉवरमध्ये सगळ्यात जास्त सामान भरलं होतं ते सगळ्यात पहिल्या ड्रॉवरमध्ये. तर त्याच पहिल्या ड्रॉवरच्या सामानामध्ये मला माझा गॉगल सापडला, तर तो मी घालून छान अशी मज्जा करत होते. तर कामासोबत मी बाकीच्या गोष्टीसुद्धा एन्जॉय करत मी माझं काम करत होते. तर खालचे तीन कप्पे होते, पण त्यामध्ये फारसं सामान नव्हतं, म्हणून ते खालचे कप्पे मी पटपट आवरून घेतले. पण पहिल्या ड्रॉवरमध्ये जो नेहमी जास्त भरलेला असायचा आणि खरं सांगायचं तर तो ड्रॉवर इतका भरला होता की आता ड्रॉवर उघडताना बंद करताना त्रास होत होता. मग मला कळालं की यातलं खूप सारं सामान असं आहे की मला ते नकोच आहे, ते डिस्कार्ड करायचं आहे. आणि त्यामुळं त्या ड्रॉवरमधलं सगळं सामान मी एका बॅगमध्ये ठेवलं आणि मग ती बॅग सॉर्ट आऊट करायला घेतली. आणि मग त्यामधून खूप साऱ्या गोष्टी अशा होत्या की मी त्या खूप दिवसांपासून ठेवल्याच होत्या त्यातच, त्याचं काहीच यूज होत नव्हता. त्यामुळं मी त्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या डिस्कार्ड करून घेतल्या. आणि मग हळूहळू मी ठरवत गेले की मला काय ठेवायचं आहे आणि काय आत्ता खरंच नको आहे. जे उपयोगाचं नव्हतं आणि ते फक्त जागा घेत होतं ते सगळं डिस्कार्ड केलं. आणि शेवटी पाहिलं तर जवळजवळ पूर्ण ड्रॉवरमधून दोन छोट्या बॅग्स अनवॉन्टेड सामानाने भरल्या.
तर आता बऱ्यापैकी एवढं जे आहे ते डिस्कार्ड मी केलेलं आहे. या ड्रॉवरमधून बऱ्यापैकी गोष्टी डिस्कार्ड केलेल्या आहेत. आणि आता माझा ड्रॉवर खूपच छान आणि ऑर्गनाईज मी केलेला आहे. खूप साऱ्या गोष्टी यातून काढलेल्या आहेत. ज्या ज्या लागणार आहेत तेवढ्याच गोष्टी मी वरती ठेवलेल्या आहेत, जसं की चार्जर, पाऊच माझं, गॉगल, वाईप्स कधी कधी लागतात. आणि इथं माझं जे आहे ते शूटचं जे सामान आहे ते सगळं याच्यामध्ये ठेवलं आहे. मला जे जे काही लागतं ते सगळं मी याच्यामध्ये ठेवलं आहे. आणि त्याच्यानंतर खाली जे काही एक्स्ट्रा वायर्स वगैरे होत्या त्या मी ह्याच्यामध्ये ठेवल्या आहेत. आणि मार्कर आणि पेन्स वगैरे आहेत, छोट्या थोड्याफार गोष्टी. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सुद्धा ज्या काही मला गोष्टी लागणार नाही आहेत लगेच पण गरजेच्या आहेत त्या सगळ्या मी ह्याच्यामध्ये ठेवल्या. मी माझा जो ड्रॉवर आहे तो छान असा आत्ताच ऑर्गनाईज केलेला आहे. त्यामुळं बऱ्यापैकी जे सामान आहे अनवॉन्टेड ते सगळं डिस्कार्ड झालेलं आहे. आणि खूप दिवसांपासून मी हे ट्राय करत होते, पण गोष्टी त्यामध्ये रचतच जात होत्या. सगळ्यांच्याच गोष्टी खूप साऱ्या साठल्या होत्या आणि मी त्या सगळ्या डिस्कार्ड केलेल्या आहेत. त्यामुळे ड्रॉवर आता खूप रिकामा आणि म्हणजे ऑर्गनाईज असं झालेलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटवर नक्की सांगा. आणि जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण परत भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.